विचार 80% समाजकारण, 20% राजकारण, हे आम्ही मूलमंत्र जपण्याचं काम करतो आणि तेच काम मिलिंद देवरा करतायत, याचा मला आनंद आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो. मी इथल्या आपल्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, नगरसेवकांचं अभिनंदन करतो. अतिशय चांगला कॅम्प या ठिकाणी ऑर्गनाईज केलेला आहे आणि हजारो लोक याचा बेनिफिट घेत आहेत. त्यामुळे मला समाधानही आहे की शिवसेनेच्या माध्यमातून आरोग्य शिबिर असेल, चष्मा शिबिर असेल, मुलांची हार्ट सर्जरी असेल, असे अनेक शिवसेना वैद्यकीय कक्ष जो आहे बाळासाहेबांच्या नावाचा, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आहे, अशा माध्यमातून राज्यभरात हजारो कॅम्प आपण लावले, लाखो लोकांना त्याचा दिलासा दिला, शेकडो अँब्युलन्सचं वाटप केलं. त्यामुळे शिवसेना हे फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही, तर निवडणुका असू द्या नसू द्या, शिवसेनेचं काम वर्षाच्या 12 महिने चालू असतं. आता कोणाला राजकीय चष्म्याची गरज आहे ते तुम्हाला जास्ती माहिती आहे, कारण त्यांना सगळ्यांना कावीळ झाल्यानंतर पिवळं दिसतं, त्यामुळे अशा लोकांना चष्मे द्यायला पाहिजे, तेही चष्मे देऊ.
तर
आणि
कालपासून आपण पाहतोय
महाविकास आघाडी मध्ये बिघाडी होण्याची चिन्ह दिसायला मिळतात. संजय राऊतांनी नारा दिलाय की आम्ही आता एकटे लढू. दुसरीकडे काँग्रेस म्हणते की आम्हाला विश्वासात घेऊन हे सगळं म्हटलं पाहिजे होतं. कुठेतरी बिघाडी दिसून येते.
मी एकच सांगतो, त्याच्यामध्ये फक्त ते स्वार्थासाठी एकत्र आले होते. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये फेक नरेटिव्ह पसरवून लोकांची दिशाभूल करून मतं घेतली आणि मतं मिळाल्यानंतर ज्यांनी मतदान केलंय त्यांच्याच पाठीत खंजीर खुपसला. मग त्या लोकांनी विधानसभेमध्ये त्यांची त्यांना जागा दाखवली. 2.5 वर्षामध्ये महायुती सरकारला मी मुख्यमंत्री असताना मला फक्त रोज शिव्या, आरोप याशिवाय दुसरं काय दिलं नाही. देवेंद्रजी उपमुख्यमंत्री होते, त्यांच्यावर आरोप एवढ्या खालच्या थरावरचे केले की जेलमध्ये टाकण्याचं कारस्थान केलं. तू तर राहशील नाही तर मी तर राहीन म्हटलं, आणि काय काय म्हटलं अजून ते मी बोलू शकत नाही, असे शब्द वापरले. आता आपण पाहतोय काय बदल झालेला आहे, काय जादू झालेली आहे. आणि मी म्हणेन सरडे रंग बदलतात, पण एवढ्या फास्ट वेगाने रंग बदलणारे
साहेब, वरळी पुनर्विकास प्रकल्पावरून आदित्य ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली.
मी पाहिले नाही.
कुठेतरी श्रेय या वरळी बीडीडी पुनर्विकासाचं घेऊ इच्छित आहेत ते, त्याकडे कसं पाहता?
त्यांच्याकडे सत्ता होती, मुख्यमंत्री पद होतं, सगळं होतं, खासदार होते, आमदार होते, आणि मग हे वरळीकर का वंचित राहिले हा प्रश्न वरळीकर जनता त्यांना विचारल्याशिवाय राहणार नाही.
खासदार होता, आमदार, तीन तीन आमदार.
आणि आता गृहनिर्माण विभागाच्या माध्यमातून संपूर्ण मुंबईमध्ये, आता गृहनिर्माण विभागाच्या माध्यमातून संपूर्ण मुंबईत परवडणारी घरं, परवडणारी रेंटल घरं, त्यामध्ये वर्किंग वुमनसाठी घरं, मुलं जी शिकायला येतात त्यांच्यासाठी हॉस्टेल आणि सिनियर सिटीजनसाठी देखील घरं आणि गिरणी कामगारांसाठी घरं, पोलिसांसाठी घरं, हा आमचा अजेंडा आहे. आणि त्यामध्ये परवडणारी घरं देण्याचं काम आम्ही करू आणि यामध्ये आमूलाग्र बदल कायद्यामध्ये करावा लागेल. निश्चितपणे आमचा अजेंडा आहे सर्वसामान्य माणसाला घर. जसं प्रधानमंत्री मोदी साहेबांनी PMYA सुरू केला, पंतप्रधान आवास योजना, लाखो लोकांना, करोडो लोकांना देशातल्या घरं दिली, तसंच महाराष्ट्रामध्ये देखील या ठिकाणी जो मुंबईकर मुंबईच्या बाहेर फेकला गेला आहे, कुणामुळे फेकला गेला आहे हे सगळ्यांना माहित आहे. कुणामुळे त्याला घर सोडून व नाला सोपारा वसईला जावं लागलं, बदलापूरला जावं लागलं, हे सगळ्यांना माहित आहे. पण मी त्याच्यात जाऊ इच्छित नाही. आम्ही एवढंच आहे की या सर्वांना मुंबईकर जे बाहेर गेले त्या मुंबईकरांना पुन्हा मुंबईमध्ये आणण्याचं काम राज्य सरकार करेल आणि मुंबईकरांना दिलासा देईल.
सर, काल रामदासभाईंनी देखील अशी मागणी केली की मुख्यमंत्री बाळासाहेब ठाकरे स्मारकामध्ये जे आहे अध्यक्षपदावर.
बीड प्रकरणामध्ये शरद पवारांचं वक्तव्य समोर आलेलं आहे. शरद पवार म्हणतायत संपूर्ण दोष देवेंद्र फडणवीसांवर टाकणं योग्य नाही. शरद पवार म्हणतायत बीड प्रकरणामध्ये सर्वस्वी दोष देवेंद्र फडणवीसांवर देणं योग्य नाही.
बरोबर आहे, शरद पवार साहेब मोठे नेते आहेत आणि त्यांनी अनेक मोठी पदं भूषवली आहेत, त्यामुळे ते बोलताना विचारपूर्वक बोलतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.